तर नमस्कार मित्रांनो, आपण अशा ठिकाणी आलो आहोत. हे पाहू शकता मित्रांनो, आपण कुठे आहे सध्या. शी आहे मित्रांनो आमच्याकडं, आमच्या गावाकडली पांदण आहे मित्रांनो. या एवढी डेंजर पांदण आहे मित्रांनो की संध्याकाळी 6 ते 7च्या नंतर या ठिकाणी कुणीही येत नाही, इतके डेंजर पांदण आहे. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर ह्याची पूर्ण माहिती मी याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो. आणि हे पांदण कशा प्रकारचे आहे दाखवतो मित्रांनो. हे तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, पूर्ण रिकामं रान आहे. आणि हे पांदण कसे आहे आणि पांदण कशी झाली आहे हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही केकताड, आणि चरायला पण या रस्त्याने व्यवस्थित येत नाही, सगळे काट्या आणि कुपाट्या. कारण हेही होण्याचं कारण एवढंच आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही कसलं आहे. तर ही असलं होण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, या ठिकाणी 6च्या नंतर कुणीही येत नाही मित्रांनो. आत्ता वाजलेले आहेत 5 आणि आपण 5 वाजता व्हिडिओ करायचं कारण हेच की संध्याकाळी यायला अक्षरशः फाटते मित्रांनो इकडे येण्यासाठी. गावातलं कुणीही इकडे येत नाही. म्हणून तुम्हाला दाखवावं म्हणलं, त्याच्यासाठी मी लवकर आलो व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि तुम्हाला पांदण दाखवतो. पांदण बघा. दिवसा क्वचित क्वचित लोक या पांदणामध्ये येत असतात, संध्याकाळी येण्याचा तर प्रश्नच नाही. तर आमचे शेतं इथून अवघ्या 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर असले तरीही आम्ही संध्याकाळी या रोडनं कधीही येत नाहीत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, कसलं भयानक आहे. याच्या मागं कारण पण आहे मित्रांनो. आपण व्हिडिओ ज्या ठिकाणाहून चालू केला मित्रांनो, त्या ठिकाणापाशी एक मोठं झाड होतं मित्रांनो. मोठं झाड म्हणजे इतकं मोठं होतं की आपला कासरा जो असतो, कासरा म्हणजे 10 फूट धरा अंतर, 10 फूट मोठं बूड त्या झाडाचं बूड असेल, इतका मोठा आंब्याचं झाड होतं मित्रांनो या ठिकाणी. आणि त्या आंब्याच्या झाडाला एक नाही दोन नाही, तर एक नाही दोन नाही, एक मिनिट, हे पाहू शकता पुढं काय आले मित्रांनो आपल्या. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे काय आहे हे बघू शकता मित्रांनो तुम्ही. आत्ता आणखीन तर संध्याकाळ व्हायची आहे, तोपर्यंत ही मांजरच आहे, पण थोडं वेगळंच दिसायले. चला आपण जवळ जायला तर भीती वाटायला लागली, बघूयात. हो का, इतकं मोठं मांजर असू शकत नाही मित्रांनो हे. तर जाऊ देऊत आपण. त्याचा कलर थोडा सोनेरी काळपट आहे. इतकं मोठं मांजर असू शकत नाही इथं, कारण आम्हाला माहीत आहे इतकं मोठं मांजर असू शकत नाही. तर भयानक आहे मित्रांनो इथं. या पांदीमध्ये संध्याकाळी जर कुणी आलं मित्रांनो तर तो आजारी पडल्याशिवाय राहत नाही. असं मानलं जातं की या पांदीमध्ये भूतप्रेत राहतात असं मानलं जातं. आणखीन मला तर काही अनुभव आलेला नाही, परंतु गावातल्या लोकांची अशी मान्यता आहे. आणि या पांदीमध्ये संध्याकाळ झाली की कुणीही येत नाही, अक्षरशः मोठा माणूस असेल किंवा लहान असेल, पांदीमध्ये कुणीही येत नाही. बघू शकता. कारण मित्रांनो तुम्हाला जे मी सांगितलं की इथं मोठं आंब्याचं झाड होतं, पांदर बघून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, अर्धा किलोमीटर आपण चालत आलेलो आहोत. अर्धा किलोमीटर हे माझ्या पाठीमागं आपण बघू शकता कसलं वातावरण आहे. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं तसं त्या आंब्याच्या झाडाला दोन माणसं फाशी घेऊन मेलेले आहेत आणि ते बहुतेक जणांना, भरपूर जणांना ते गाठ पडलेले आहेत. आणि गाठ पडल्याच्या नंतर तंबाखू माग, जेवायला माग असले धंदे त्या ठिकाणी झालेले आहेत त्या ठिकाणी. म्हणून संध्याकाळी कुणीही या ठिकाणी येत नाही, हे बघू शकता. तर मित्रांनो आत्ता जे आपण हे पांदण बघितले, या ठिकाणी भयानक अशा दोन लोकांनी फाशी घेतलेली आहे. आणि संध्याकाळच्या टायमाला 6च्या नंतर कधीही ते कुणाच्याही समोर येऊन कुणाला तंबाखू माग, कुणाला निवेद माग, कुणाला जेवायला माग, कुणाला अंडे माग, असल्या गोष्टी इथं झालेल्या आहेत. माझ्यासोबत तर आणखीन घडलेलं नाही, पण माझ्यासोबत तर असं घडलेलं नाही, पण खूप जणांसोबत असं घडलेलं आहे. आणि लोक 4-4 8-8 दिवस आजारीही पडलेले आहेत. एवढी डेंजर आणि खतरनाक पांजण आहे मित्रांनो हे. आमच्या गावाखाली आमच्या शेताच्या जवळच आहे. आम्हीही संध्याकाळी त्या ठिकाणाकडे जात नाहीत किंवा त्या ठिकाणाहून येत नाहीत. आम्ही दुसरीकडून लांबून आम्ही शेतामध्ये येत असतो. त्या पांदीत कुणीही येत नाही मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.